पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की मी आज आमच्या कार्यकर्त्यांची सकाळी पक्ष कार्यालयात बैठक बोलवली होती आणि त्या बैठकीमध्ये मी माझ म्हणणं कार्यकर्त्यांसमोर मांडल्यानंतर कार्यकर्त्यांनी एक मुखाने प्रत्येक गोष्टीला उत्तर देत त्याच्यामध्ये दे त्यांचा सुद्धा मी प्रत्येकाचा त्याचा समाधान केलं का आपण कुठे जायच पण जवळजवळ बहुसंख्येत म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांच्या याच्यामध्ये आपण जायचा तर बीजेप बीजेपी मध्ये जाऊया असा प्रत्येकाचा म्हणणा बोध केला आणि त्याप्रमाणे मी सुद्धा ते मान्य केलं का कार्यकर्त्याचा म फार महत्वाचा वाटा असतो एकटा नेता कोण कुठल्या याच्यात जाऊन चालत नसतो त्या पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकमुखानी चर्चेला पूर्ण विराम दिला आणि बी जे पीमध्ये आपण जाऊया जय मात्रे यांना मानणारी मंडळी जी आहेत त्या मंडळींनी मला आजच्या दिवशी बी जे मध्ये जाण्याचा सल्ला बोलला तरी चालेल शेवटी तू सल्ला सुद्धा असू शकते त्याचा विचार सुद्धा महत्वाचा असतो परंतु मी मध्ये जाण्याचा एक आपल्याला सांगतो गेल्या एकोणतीस तारखेला मी एक बैठक घेतली होती आपली पार्टीची तिन्ही तालुक्याच्या त्या तालुक्यामध्ये च्या सर्व काळ कार्यकर्त्यांना मी सांगितल्यानंतर आजपासून मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो त्यावेळी कार। कर त्या कार्यकर्त्यांनी मला तसं काय एकदम त्या प्रत्येकाची भावनी जी असतो मला दोन तास माझ्याशी चर्चा केली काय होत पण ही मीटिंग संपल्यानंतर मला रामशेठनी फोन केला अरे जे मी तू घरी तू बाहेर पडलास मग घ्यायचं आला तर आपल्या बीजेपी मध्ये या मी सांगितलं रामशेठ मला कार्यकर्त्यांशी चर्चा करावी लागेल माझा तो एकट्याचा निर्णय असू शकत नाही आणि त्याप्रमाणे मी चर्चा केली कार्यकर्त्यांशी आणि आज तो दुपारी एक वाजता त्याच्यावर पडदा पारला आणि आजपासून मी बी जे पी मध्ये जातो असं आपण सर्वांसोबत जाहीर करतो माझे सर्व कार्यकर्ते बी जे पीच्या सोबत आहेत आता अशा परिस्थितीत तो पक्षप्रवेश कुठं करायचा ती जागा राम शेटनी मला आपण हे कुठं घ्यायचा प्रवेश तुम्ही मला जी सांगा ती जागा सांगाल ती तारीख आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सात तारखेला भगत साहेबांची पुण्यतिथी आहे आणि ते माझ्याच गावातले आहेत माझे तसे गुरुज म्हणजे भगत साहेब चालू विवेक पाटील असतील ही सर्व नेते मंडळी गुणच आहेत आणि एका आमच्या नेत्याच्या पुण्यतिथीच्या दिवशी पक्ष प्रवेश करण्याचा म्हणजे पहिल्यांदा एक पक्ष एका पक्ष सोडून पहिल्यांदाच बी जे पी मध्ये जात असताना आणि भगत साहेबांसारखा निष्ठावंत आणि चांगला काम करण्याचे आम्हाला देवले त्यांच्यासारख्या पुण्यतिथ्या दिवशी माझा पक्ष प्रवेश होतो याच्यापेक्षा मोठा आणि आनंद पुरात नाही मग कोणी कुठल्या पक्षात जावं काय करावं त्या पद्धतीने ते होत असतो पण ते सर्व क्लीन झाल्यानंतर आता मी आपण सर्वांच्या पत्रकार परिषदेमध्ये जॉईन केले कमी आजपासून बी जे पीमध्ये ऑफिशियली ज्या दिवशी माझ्या खांद्यावर काय घ्याच्यावर गे पडेल त्या दिवशी मी ऑफिशियली झालो पण आजपासून बी जे पीमध्ये पक्ष प्रवेश करण्यास तयार झालेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र